कामटवाडा परिसरामध्ये आज दुपारी दोनच्या दरम्यान आयशर वाहन चालक तसेच दुचाकी चालक यांच्यामध्ये हॉर्न वाजवण्याच्या वादातून वाद झाला. यावेळेस आयशर गाडीवाला दुचाकीला एकदम खेटून उभा राहिला. यावेळेस दुचाकी चालकाने त्यास हॉर्न एवढा जोरात का वाजवला, तसेच अपघात होईल म्हणून त्यास समजून सांगण्याचा प्रयत्न केला. यावेळेस चारचाकी चालक आयशरवाल्याने कामटवाड्यातील काही मुलांना बोलून या दुचाकी चालकास मारल्याचा प्रकार कामटवाडा या ठिकाणी घडलेला आहे. जखमी युवकास मयूर हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आले होते. दरम्यान त्यास सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.
पोरं आणून मारलं, कामटवाड्याची पोरं आणून मारलं.
हा
भाई येतो कामटवाड्याचा.
अहो, मी त्याला काय बोललो, गाडी चालवत होती, हॉर्न गेला, त्याला काय बोललो, जाय असं केलं, जाय तू निघून. त्यांनी पुढे गेला, परत ब्रेक मारला अर्जंट. आता मी
अरे बाबा, का मारलं? तूच उडवलं आणि तूच मारतोय त्याला.
ठोकलं नाही दादा, मी ठोकलं नाही.
मग
मी त्याला मी त्याला काय केलं, त्याला काय बोललो, जाय तू निघून. तो काय केलं, पुढं आला, ब्रेक मारायचा. मग मी त्याला काय बोललो, अरे काय येडा बिडा आहे काय तू बोललो.
दवाखान्यात जा दादा. काय झालं नेमकं, काय झालं मला?
तिथून आहे ना येत होतो, टर्न मारत होतो, त्याने ट्रक जवळपर्यंत आणली.
कुठल्या गाडीवर होते तुम्ही? बाईकवर होते का?
आयशर होती, मी बाईकवर होतो, त्याने गाडी जवळपर्यंत आणली, चिटकवली बाईकला. आणि त्याचा हॉर्न पण एकदम कर्कश आहे, तो अलाउड पण नसेल पोलिसांकडून, तो हॉर्न त्याने टाकलेला आहे. हॉर्नमुळे घाबरून गेलो आम्ही, थांबलो रस्त्यात. तो म्हणतो थांबला काय, शिव्या द्यायला लागला. माझ्या आईवर पण हात उचलला त्याने आणि मुलं बोलवले आणि मुलं बोलून मला मारलं कारण नसताना.
तर मुलं पळाले का ते मारलं?
मुलं पळून गेले त्याचे. आणि मला अजून धमकी पण दिली, मला अजून धमकी पण दिली.
गाडी गाडी पकडलेली फक्त सर.
मला म्हणे कामटवाड्यात ये, तिथं पण तुला दाखवतो मी कोण येते. तो भाई आहे कामटवाड्याचा.
पोलिसांना फोन केला तुम्ही?
पोलिसांना फोन केला, एकशे बाराला डायलला फोन केलेला आहे, कट होतोय फोन.
पोलिसांना फोन केलाय, एकशे बाराला पोलीस येत आहेत.
अंबडला?
अंबडला नाही गेलेला, अंबडचा नंबर नाही, एकशे बाराला फोन केला, कट होतोय फोन.
हा, एक एक ट्रॅफिक पोलिसांना फोन केला, ट्रॅफिक पोलीस पण येत आहे आणि त्याचे मुलं मारून पळून गेले.
तुमचं नाव काय?
भूषण बाळकृष्ण आयरे.